नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गणेशोत्सवाच्या तयारीला खानापूर बाजारपेठेत उत्साहाचं वातावरण. गणपती बाप्पाचं आगमन उद्या सत्तावीस ऑगस्ट रोजी होत असून त्याच्या स्वागतासाठी खानापूर शहरातील बाजारपेठ सजली आहे. विविध आकारांच्या आणि आकर्षक रंगांच्या गणपती मूर्तींचे स्टॉल उभारले गेले आहेत. सजावटीच्या साहित्यांची दुकाने देखील मोठ्या प्रमाणात खुली झाली आहेत. खानापुरातील उभ्या पेठेच्या बाजारात चारशे रुपयांपासून ते पंधरा हजारांपर्यंतच्या गणेश मूर्ती उपलब्ध आहेत. मूर्तींसोबत सजावटीसाठी रंगीबेरंगी माळा, हार, मुकुट, मखर, झुरमुऱ्या, विजेची दिवे, कृत्रिम फुलांचं तोरण अशा साहित्यानं बाजारपेठ गजबजून गेली आहे. गणपती उत्सवासाठी अवघा आजचा दिवस शिल्लक असल्यानं नागरिक खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी करत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.